गुड मॉर्निंग गाईज, मिनी ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. I know बऱ्याच दिवसांनी मी आज ब्लॉग बनवते. आज आहे संडे आणि त्याचं कारण पण मी सांगणार आहे. बरेच दिवस झालं ब्लॉग करायला मी गॅप घेतलेला आहे, त्याचं कारण पण तुम्हाला सांगेल. त्याआधी आज संडे आहे, बऱ्याच ठिकाणी कामं आहेत ती करायची आहेत. पण सगळ्यात आधी आपण करूया पेट पूजा. तर पेट पूजा करायला मी कुठे आली आहे, तर मी आलेली आहे Katakirr ही मिसळ. इथली मिसळ खाण्यासाठी खूप सुंदर असते. कुठलाही प्रमोशन नाही बरं का, जेन्युअन सांगते, खूप भारी असते मिसळ. नक्की इथे ट्राय करा. जर तुम्ही इथे या एरियामध्ये जर आलात, कलमाडी हायस्कूल एरंडना त्याच्या अगदी समोर आहे कलमाडी हायस्कूलच्या, नक्की ट्राय करा. सो सगळ्यात आधी आपण इथं आल्यानंतर आपल्याला एक टोकन घ्यावं लागतं. तिथे तुम्हाला काय छोटीशी इन्फॉर्मेशन द्यायची आहे, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुम्ही इथे पार्सल म्हणजे पार्सल घेणार आहात की इथे खाणार आहात आणि किती लोक आहात, that's it. एवढीच छोटीशी तुम्हाला इन्फॉर्मेशन तिथे सबमिट करायची. सो आता माझ्या मागे बघू शकता गाईज किती गर्दी आहे आणि त्यात संडे सोडून नक्की तुम्ही या, कारण काय होतं ना, संडे असला ना की खूप गर्दी होते. आणि इकडे पिल्लूला लागली प्रचंड भूक, ती गेली कंटाळून. 194 हा आपला नंबर आहे, टोकन नंबर. सो आता बघूया, मी तुम्हाला माझ्या मागे दाखवते, बघा किती गर्दी आहे. संडे असला ना की असंच होतं. सो गाईज फायनली आपला नंबर आलेला आहे आणि सगळ्यात आधी आपण ताक मागवलेलं आहे आणि इथलं ताक पण खरंच उत्तम असतं. आणि काही काही ठिकाणी काय होतं ना, त्या ताकामध्ये जी चव असते ना ती वेगळीच असते. वेगळी म्हणजे कसं, मसाले वगैरे बाकीचे काहीतरी ॲड असतात, याच्यामध्ये नाही. ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मला वाटतं त्यांचा काहीतरी सिक्रेट मसाला आहे जो की ताकमध्ये आहे. तर आपण इथे दोन मीडियम मिसळ घेतलेले आहेत आणि एक लाईट मिसळ घेतोय. तर गाईज आपली मीडियम मिसळ आलेली आहे. तिला म्हटलं तोपर्यंत तू ही ट्राय कर. ती म्हटली मी आज खाणारच आहे तिखट, पण नाही, आपण तिच्यासाठी मीडियम पण मागवलेली आहे. तर ती येईपर्यंत तिला म्हटलं तू सुकं सुकं खाऊन घे, म्हणजे फरसाण वगैरे. सो आता सगळ्यात आधी मिसळ खायची म्हटल्यावर तर्री तर टाकलीच पाहिजे. सो हा रस्सा जो तर्री आहे ही टाकली आणि त्याच्यावर आपण टाकतोय मस्त असं लिंबू पिळून. मला खरंच खूप आवडते मिसळ, तुम्हाला पण आवडते का? आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठल्या ठिकाणी खाता मिसळ, म्हणजे मला ते पण सांगा. आपण नक्की तिकडची पण मिसळ पुण्यामधली कुठल्या दुसऱ्या अजून कुठे छान मिळत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी ती देखील ट्राय करेल. सो ही मिसळ खरंच खूप उत्तम लागते आणि घरगुती एकदम मसाला जो असतो ना तो खरंच वेगळा आहे. आणि जी फरसाण आहे ना, तर काही ठिकाणी काय होतं ना, फक्त शेव शेव दिली जाते, तर इथं असं नाही, पूर्ण असं फरसाण दिलं जातं. त्याच्यामध्ये पापडी, शेव असं सगळं असतं. सो आधी त्याच्यामध्ये मला वाटतं खाली मिसळ आहे, सॉरी खाली काय म्हणतात आपली जी मटकी असते ना, ते मटकी आहे का, मटकीची ग्रेव्ही आहे आणि मग नंतर वरती बटाटा आणि मग वरती फरसाण असं सगळं आहे. आणि कांदा लिंबू तर आपल्याला साईडला दिला जातो. खूप भारी लागते आणि मस्त अगदी मी मस्त आता पोटभर खाऊन घेते आणि तोपर्यंत पिल्लूची पण येते. सो चला मिसळवर मस्त ताव मारूया आणि आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका.
तिच्यासाठी लाईट
म्हणजे तिखट नाही येते.
तिखट ती पण नाही लागत. हा तेच तरी. तर गाईज आता पेटपूजा झाली आणि आता मला जायचं आहे आईला भेटायला. आईची तब्येत ठीक नव्हती आणि तिला 2 दिवसापूर्वी ॲडमिट केलं होतं. तिकडे तर होते मी, पण जेव्हा तिला घरी आणलं त्याच्यानंतर मी तिला भेटायलाच गेली नाही. सो तिच्यासाठी फ्रूट्स घेतले आणि थोडासा खाऊ, कारण रक्त कमी झालं आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं ड्रायफ्रूट्स तिला द्यायला हवेत. बट मला बाकी काय नाही मिळालं, पण खजूर मिळाले. सो या दुकानामधून मी ते खजूर घेतले आणि हातात माझी छत्री आहे. मला थोडंसं पायाला पण लागलेलं आहे, मला माहीत नाही पायाला काय लागलं, अचानक जेव्हा रक्त यायला लागलं तेव्हा मला कळलं. सो चला it's okay. आणि आईची तब्येत काय आता सध्या तिचं BP कधी कमी कधी लो असं होतोय. काय ना टेन्शन घेते, ऐकतच नाही, छोट्या छोट्या गोष्टींवर टेन्शन घेते. बऱ्याचदा तिला सांगितलं आहे पण ती काय ऐकत नाही. आता आई आहे शेवटी, ते काय सांगणार आपण सांगून पण ती काय ऐकणार नाही. सो चला आता आधी आईकडे जाऊया, आईला भेटूया. आणि पिल्लू इकडे कॅमेरा धरलेला आहे, सो इकडे असा अर्धा वाकडा तिकडे असा चालू आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या गाईज. तर चला फायनली आता आपण वरती जाऊया आणि आईला भेटूया. ये आज आईला बरं नव्हतं, काल 2 दिवस आला अशक्तपणा आला होता, म्हणून तिला जरा सलाईन लावलं होतं. आज बरं वाटतंय का? तरी चेहरा जरा असा फ्रेश वाटतच नाही का? काय करणार आता, एक तर वातावरण पण तसं आहे, तिचं रक्त पण कमी झालंय आणि अशक्तपणा खूप आला. पण आज सुट्टी आहे तर आम्ही आलो तिला भेटायला. सो गाईज आईला भेटले आणि टाटा बाय बाय केला, म्हटलं जरा काळजी घे. त्याच्यानंतर मी आले मार्केटला, सामान भरायचं होतं, लक्षातच नाही आलं की आज संडे आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला फ्रूट मार्केटमध्ये एक चक्कर मारूया, काही छान दिसले फ्रूट्स तर घेऊया. बट इथं आल्यानंतर इतकं मला खरंच कसं तरी फील झालं. का सांगते की बरेच लोक जे ना जिथे फ्रूट विकतात आणि जो माल विकला नाही जात, जो खराब आहे तो तसाच टाकून रस्त्यावर निघून जातात. आणि बऱ्याच ठिकाणी कचरा पेटी आहे, तुम्ही तिथे त्या कचऱ्यामध्ये पेटींमध्ये टाका ना. हे बघा असंच माल टाकून जातात आणि इतकं घाण वाटतं ना खरंच. आणि आजूबाजूला लोकं आहेत तिथे राहतात हो, तुम्ही दुसऱ्याचा पण विचार केला पाहिजे. आजूबाजूला बरेच ठिकाणी दुकानं आहेत, त्या दुकानामध्ये ते लोकं दिवसभर थांबतात, तुम्ही येता माल विकता आणि तसंच निघून जाता, हे ठीक नाही ना.
म्हणजे खरंच म्हणजे इतका वास येत होता ना, थांबावंसं वाटलंच नाही. सो इथे सीताफळ छान दिसले म्हणून विचारायला आले, बट ते सगळे कच्चे होते म्हणून विषय दिला सोडून. आता आम्ही जातोय, ताईंची पण तब्येत ठीक नाही आहे. सो आता म्हटलं चला एक चक्कर मारून येऊ, ताईंना पण भेटून येऊया, कारण संडे असला तरच मिळतं जायला, नाहीतर मग होत नाही जाणं. सो आता चला थोडासा खाऊ पण घेतला आहे आणि जाऊन भेटूया, बघूया. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल मिनी ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. इथे त्यांच्या इथे कुत्रा आहे ना, त्याच्यामुळे भीती वाटते. सो कोणाला तरी ताईंना वगैरे बोलवावं लागतं. ताईंना भेटले आणि बरं वाटलं. सो चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. Bye bye.